तर भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मांसाहारावरून सुरू झालेला वाद आता टोकाला गेलेला आहे आणि मांसाहार बंदीवरून संजय राऊतांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. दरम्यान त्यांच्या या वक्तव्याचा भाजपनं समाचार घेतला होता. संजय राऊतांनी वारकरी आणि टाळकऱ्यांना नपुंसक म्हटल्याचा मोठा आरोप भाजप मीडिया सेलचे प्रमुख नवनाथ बन यांनी केला होता. त्यामुळे राऊतांनी वारकऱ्यांची माफी मागावी अशी मागणी देखील बन यांनी केली आहे. दरम्यान बन यांच्या मागणीनंतर संजय राऊतांनी थेट शिवीगाळ केली. दरम्यान राऊतांनी केलेल्या शिवीगाळीनंतर बन यांनी देखील पलटवार केला आहे.
तुम्ही महाराष्ट्राला काय नपुसंक बनवताय का? छत्रपती शिवाजी महाराज युद्धावर गेले, ते काय वरण भात तूप खाऊन त्यांचे मावळे लढत होते का? ते मांसाहारच करत होते चांगल्या प्रमाणात. पेशवेसुद्धा मांसाहार करत होते, बाजीराव पेशवे. त्याशिवाय युद्धावर लढता येत नाही. आता सीमेवरचं सैन्याला सुद्धा मांसाहार करावाच लागतो ना.
संजय राऊत यांनी तमाम वारकऱ्यांची, टाळकऱ्यांची, धारकऱ्यांची आणि नाथ संप्रदायांची नाक घासून माफी मागितली पाहिजे. महाराष्ट्रात अशा पद्धतीनं वारकऱ्यांना नपुसक म्हणणं, नाथ संप्रदायाला नपुसक म्हणणं, टाळकऱ्यांना नपुसक म्हणणं, धारकऱ्यांना नपुसक म्हणणं हे सहन केलं जाणार नाही. संजय राऊत, तुम्हाला जे काही राजकारण करायचं असेल ते करा, परंतु अशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या वारकरी परंपरेचा, महानुभाव पंथाचा, भागवत धर्माचा अपमान करण्याचा तुम्हाला अधिकार नाही.
कोण काय तो असे मागणी करतोय? मराठी माणूसच आहे ना तो, का त्याची सुनता गेली आहे? विचारा जाऊन त्याला. मी बरोबर बोललेलो आहे. नरेंद्र मोदी, अमित शाह, devendra fadnavis यांच्यासारख्या प्रवृत्ती महाराष्ट्राला, मराठी माणसाला नामर्द करण्याचा कसोशीनं प्रयत्न करतायत की त्यांनी लढण्यासाठी उठू नये स्वाभिमानाच्या प्रश्नावर.
संजय राऊत ही भाषा वापरतायत, ही भाषा त्यांना शोभते का? माझं संजय राऊत यांना आणखी एक आव्हान आहे. तुम्ही म्हणताय ना नवनाथ बन यांनी सुनता केली का, तर चला संजयजी राऊत, हॉस्पिटल तुम्ही ठरवा, डॉक्टर तुम्ही ठरवा, ठिकाण तुम्ही ठरवा, मी तुमच्यासोबत येऊन माझी वैद्यकीय तपासणी करायला तयार आहे. फक्त माझी एक अट आहे, संजय राऊत यांनी देखील माझ्यासोबत येऊन वैद्यकीय तपासणी करावी आणि आपल्या दोघांचीही वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर त्याचं प्रमाणपत्र महाराष्ट्राला दाखवावं.